नमस्कार. संघ @100, संघाची शंभरी यामध्ये आपल्या सर्वांचं मी पुनश्च स्वागत करतो. या भागामध्ये मी आपल्याला सांगणार आहे की संघाने आपल्या प्रार्थनेमध्येच, जी संघाची प्रार्थना बऱ्याच ठिकाणी आपण ऐकता किंवा वाजवली जाते किंवा ऐकली जाते, बरेच जण आता ती प्रार्थना रिंगटोन स्वरूपात ठेवतात किंवा कॉलर टोन स्वरूपात ठेवतात. परंतु अशीच ही संघाची प्रार्थना जेव्हा स्वातंत्र्यापूर्वी म्हटली जायची आणि त्यामध्ये काही ठळक गोष्टींचा उल्लेख होता. त्याच्यामध्ये हिंदू राष्ट्राला स्वतंत्र मिळवण्यासाठी मी सर्व शक्तीनिशी प्रयत्न करेन अशी एक बिरुदावली किंवा त्या प्रार्थनेच्या ओळी होत्या. आणि ही प्रार्थना भगव्या ध्वजासमोर भगव्या ध्वजा क्षम म्हटली जात होती. आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी की जेव्हा 1930 साली काँग्रेसचं लाहोर या ठिकाणी अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये काँग्रेसने पूर्ण स्वराज्य या घोषणेचा संकल्प केला. या देशाला पूर्ण स्वराज्य, पूर्ण स्वतंत्र मिळावं यासाठी प्रयत्न करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपले त्यावेळचे पूजनीय संघचालक, सरसंघचालक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक यांनी त्यावेळी आपल्या सर्व शाखेतील स्वयंसेवक बंधूंना सांगितलं की आपण तारेद्वारे सर्व काँग्रेस नेत्यांचं अभिनंदन करा. कारण की यामागची भूमिका अशी होती की संघाचं उद्दिष्टसुद्धा पूर्ण स्वराज्य असं होतं आणि काँग्रेसनी 1930 साली लाहोरच्या त्या अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्याची घोषणा केली. त्याबद्दल सर्व संघ स्वयंसेवकांनी त्याचं स्वागत करावं आणि सर्व नेत्यांना अभिनंदन करावं, त्यांना तार लिहावी, पत्र लिहावं असं सांगण्यात आलं. त्यावेळी 1930 साली जो काही सत्याग्रह झाला, जे काही आंदोलन झालं, त्याच्यामध्ये स्वतः परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे सहभागी झाले होते आणि त्यांनी सहभागी होताना आपल्याकडे असलेले सरसंघचालक ही जबाबदारी दुसऱ्या व्यक्तीला देऊ केली आणि संपूर्ण संघाच्या स्वयंसेवकांना व्यक्तिगत स्वरूपात या स्वतंत्र लढ्यात उतरण्याचं सांगण्यात आलं.
आणि त्यांच्यासमोर ध्येय स्पष्ट होतं की पूर्ण स्वराज्य हवंय, यासाठी संघानेही झटलं पाहिजे. त्यांचा आदेश म्हणा किंवा त्यांचं सांगणं स्वयंसेवक यांनी स्वीकारलं आणि हजारो स्वयंसेवक स्वातंत्र्य लढ्यात उतरले. परंतु त्याचबरोबर तुरुंगात जाताना त्यांनी संघाची शाखा, संघाचं महत्त्व आणि संघाची गरज काय आहे ह्याचं उदाहरण कायम ते अधोरेखित करत असत. पूर्ण स्वराज्य तर हवं आहे, परंतु हिंदू समाजाचं संघटन ही एक मुख्य जबाबदारी आहे असंही ते सांगायला विसरले नाहीत. हा छोटासा डॉक्टरांचा किस्सा आपल्यासाठी संघ @100 या भागात. धन्यवाद.